गणेश चतुर्थीनिमित्त आज इथे आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे मस्त खुसखुशीत कुरकुरीत पातळ पापुत्रा सुटलेले आणि महिनाभर टिकणारे मोदक कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. आज इथे आपण हे मिनी मोदक तयार केलेले आहेत जे तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता आणि प्रसादासाठी देऊ शकता. तर या पद्धतीने जर मोदक तयार करून ठेवले तर ते महिनाभर अजिबात खराब होत नाही आणि हे कडक देखील होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता की अजिबात तेलकट न होता पातळ पापुत्रा किंवा लेयर सुटलेला हा मोदक बनवून तयार झालेला आहे आणि यामध्ये आतमध्ये अगदी भरपूर असं सारण देखील भरलेलं आहे. आणि त्यासोबतच हा कळीदार मोदक आपण कसा तयार करून घ्यायचा याबद्दलची देखील सगळी सविस्तर सोपी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अगदी असेच खमंग कुरकुरीत खुसखुशीत मोदक तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता आपण हे मोदक तयार करण्यासाठी एका विशिष्ट पद्धतीने तयार करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पुडाची करंजी तयार करतो आणि ती अतिशय खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी बनवून तयार होते, त्याच पद्धतीने हे मोदक देखील आपण तयार करणार आहोत. तर हे पुडाचे मोदक तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर गव्हाचं पीठ हे मैदा चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायचं आणि त्यानंतर एक वाटी पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण पाव वाटी इतका बारीक रवा घालून घ्यायचा, अर्धा छोटा चमचा तूप घालून घ्यायचं आणि तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये चिमूटभर मीठ देखील तुम्ही घालून घेऊ शकता. या प्रकारे आता तूप घालून झाल्यानंतर हे सगळं मिश्रण हाताने आपण एकजीव करून घेणार आहोत आणि या पिठाला सगळीकडे हे तूप अगदी व्यवस्थित चोळून घेणार आहोत. इथे आपण तूप आणि रवा वापरल्यामुळे हे मोदक खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. आता हे पीठ मळून घेण्यासाठी यामध्ये आपण पाव वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आणि याचा आपल्याला थोडासा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते सहजरित्या लाटून घेता येईल या पद्धतीचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. तर एक वाटी मैदा आणि पाव वाटी रवा यासाठी आपण इथे पाव वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. गरज लागल्यास एखाद दोन चमचे तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता, पण इतक्या पाण्यामध्ये हे पीठ छान मळून तयार झालेलं आहे.
आता हे पीठ मळून झालं की रवा मुरण्यासाठी हे पीठ आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर तुम्ही एक ते दोन तास देखील हे पीठ झाकून ठेवू शकता. इथे मी दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण यासाठीचं सारण तयार करायला घ्यायचं आहे. सारण तयार करण्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम करायला ठेवायचं. आता तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण पाव वाटी इतका बारीक रवा घालून घ्यायचा आहे. आता रवा आपल्याला मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत आणि छान सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला की यामध्ये आपण थोडेसे चारोळे घालून घेणार आहोत. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घेऊ शकता. ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घेत असताना ते आपल्याला थोडेसे बारीक चिरून घालायचे आहेत, म्हणजे मोदक वळताना फुटले जात नाहीत. या पद्धतीने आता चारोळे घालून झाल्यानंतर एक चमचा यामध्ये मी खसखस देखील घालून घेणार आहे. आता इथे रवा गरम आहे आणि रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि ही खसखस एक दोन ते तीन मिनिटांमध्ये छान भाजली जाते. हे तिन्ही जिन्नस छान भाजून घेतले की यामध्ये आपण सुरुवातीला एक वाटी सुक्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. तर सुक्या नारळाचे तुकडे काढून ते मिक्सरमधून मी मिक्सर बंद चालू करून या प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही किसणीवर किसून देखील घेऊ शकता. आता सुरुवातीला एक वाटी किस घालायचा, मिश्रण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर परत दुसरी वाटी खोबऱ्याच्या किसची यामध्ये घालून घ्यायची आहे. म्हणजे इथे रवा गरम आहे, कढई गरम आहे आणि खोबरं लगेच करपलं जाऊ नये म्हणून सुरुवातीला आपण एक वाटी खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे आणि परत पंधरा ते वीस सेकंदांनी दुसरी वाटी खोबऱ्याचा किस यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मंद आचेवर एक अर्धा मिनिट परतून घ्यायचं. कढई गरम असल्यामुळे गॅस बंद करायचा आणि दोन ते तीन मिनिटं हे आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण सगळीकडून अगदी व्यवस्थित भाजलं जातं. आता खोबरं भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे सुरुवातीला आपण रवा भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आता आपलं हे सारण थंड करण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे. सोबतच वेलची आणि जायफळची पूड इथे आपण अर्धा छोटा चमचा घालून घेतलेली आहे. सगळे जिन्नस आता मिक्स करायचे आणि आपलं हे मोदकासाठीचं सारण तयार झालेलं आहे. इथे मी हे सुकं सारण तयार केलेलं आहे जेणेकरून मोदक हे महिनाभर टिकले जातील. जर तुम्हाला ओल्या खोबऱ्याचं किंवा ओल्या नारळाचे मोदक तयार करायचे असतील तर किस तयार करून झाल्यानंतर तो कोरडा होईपर्यंत कढईमध्ये भाजून घ्यायचा. मंद आचेवर किस भाजून घेतला की त्यामध्ये तुम्ही बाकीचे जिन्नस घालून हे सारण तयार करू शकता. त्यानंतर इथे आपण एक चमचा मैदा घेतलेला आहे आणि एक चमचा तूप घालून हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर तुम्ही वापरू शकता आणि हे मिश्रण तयार करून घेऊ शकता. क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपण हे मिश्रण या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मी एकत्र करून घेतलेला आहे आणि त्यानंतर बोटांनी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घेतलेला आहे. तर इथे आपला हा साठा बनवून तयार झालेला आहे.
त्यानंतर आता आपण मोदक तयार करायला घेणार आहोत. तर आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते परत एकदा हाताने सारखं करून घ्यायचं आणि हा गोळा आपल्याला पोलपाटावर ठेवून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. इथे आपण नेहमीपेक्षा वेगळे हे तळणीचे लेयर्सवाले किंवा पूडाचे मोदक तयार करत असल्यामुळे या प्रकारे आपल्याला याची पोळी थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायची आहे. जास्त पिठाचा वापर करायचा नाही, फक्त हे पीठ पोलपाटाला चिटकणार नाही या पद्धतीने आपल्याला यावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. इथे या प्रकारे ही पोळी लाटून घेतल्यानंतर ती फोल्ड करून घ्यायची आणि त्यावर आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. दाखवत असल्याप्रमाणे शक्य तितक्या जास्त वेळा आपल्याला ही पोळी फोल्ड करून त्यावर आपण तयार केलेला साठा लावून घ्यायचा आणि परत ही पोळी लाटून घ्यायची आहे. शक्य तितक्या चौकोनी आकारामध्ये ही पोळी लाटायचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपलं पीठ जास्त वाया जात नाही. तर इथे सुरुवातीला मी साठा लावून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडनी फोल्ड करून ही पोळी लाटून घेतलेली आहे. अशाच प्रकारे तीन ते चार वेळा आपण फोल्ड करून ही पोळी लाटून घ्यायची आणि त्यानंतर दाखवत असल्याप्रमाणे कट करून याचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पोळी लाटून त्याचे तुकडे तयार करून घेतले की मोदक तयार करत असताना त्यांना छान लेयर पडले जातात आणि मोदक कुरकुरीत देखील तयार होतात. तर इथे मी प्रत्येक वेळेला पोळी लाटून घेतली आणि त्यावर साठा लावून ती फोल्ड करून घेतलेली आहे. असं चार ते पाच वेळा करून झाल्यानंतर आपण याच्या कडा कापून घ्यायच्या आणि याचे चौकोनी तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. आपण जेव्हा पुडाची करंजी तयार करतो तेव्हा करंजीमध्ये सारण भरून त्याचे दोन्ही काठ चिटकवून घेतो, पण आज इथे आपण मोदक तयार करत असल्यामुळे या प्रकारे याचे तुकडे तयार करून घ्यायचे, म्हणजे मोदक तळल्यानंतर ते सुटले जात नाहीत आणि त्यांना आतल्या साईडनी छान लेयर पडले जातात. सोबतच मोदक अतिशय कुरकुरीत तयार होतात. आता याच्या ज्या कडा आपण कापून ठेवल्या होत्या त्या अशाच तुम्ही तेलात तळून चहासोबत वगैरे खाऊ शकता. त्यानंतर आपण जो चौकोन कापून ठेवला होता त्याचे परत छोटे छोटे चौकोन कापून घ्यायचे आणि आपल्याला मोदक तयार करायचा आहे. त्यासाठी एक तुकडा घ्यायचा आणि त्यावर थोडंसं पीठ लावून आपल्याला तो हलकासा लाटून घ्यायचा आहे. आपण इथे आज मिनी मोदक तयार करत आहोत. जर तुम्हाला मोठ्या आकाराचे मोदक तयार करायचे असतील तर हे तुकडे थोडे मोठ्या आकारात कट करून घ्यायचे आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. आता मोदक तयार करण्यासाठी या पिठाची पारी आपल्याला हलकीशी लाटून घ्यायची आहे. जितका मोदक तुम्हाला व्यवस्थित वळता येऊ शकतो तितकी पारी तुम्ही ही लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ किंवा जाडसर न तयार करता या प्रकारे आपण ही पारी तयार करून घेतली की याच्या आपण कळ्या इथे दाखवत असल्याप्रमाणे पाडून घ्यायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण साडीच्या निऱ्या तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला या मोदकासाठी कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे यामध्ये सारण अगदी व्यवस्थित भरून हा मोदक आपल्याला बंद करून घेता येतो. तर इथे तुम्ही पाहिलं असेल पोलपाटावरच ही पारी ठेवायची आणि या प्रकारे याच्या कळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. शेवटच्या दोन तीन कळ्या आपल्याला शिल्लक ठेवायच्या आहेत आणि त्याआधी आपण यामध्ये सारण भरून हलक्या बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे. शक्यतो सारण भरत असताना छोट्या चमच्याचा वापर करायचा, म्हणजे सारण यामध्ये व्यवस्थित भरलं जातं.
इथे आपण सुकं सारण तयार केलं असल्यामुळे किंवा कोरडं सारण तयार केलं असल्यामुळे हे सारण थोडंसं आपल्याला बोटांनी प्रेस करून यामध्ये भरून घ्यावं लागत आहे. जर तुम्ही ओल्या नारळाचे हे मोदक तयार करणार असाल तर ओल्या नारळाचा जो किस असतो तो थोडासा चिकट असतो आणि त्याचा गोळा देखील तयार होतो, त्यामुळे आपल्याला मोदक भरून घेत असताना जास्त प्रेस करायची गरज लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपला हा मोदक वळून तयार झालेला आहे. आता ह्याच्या कळ्या आपल्याला आणखीन थोड्याशा सुबक तयार करण्यासाठी चमच्यानी एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे हा मोदक आणखीन सुबक दिसायला लागतो. अशा पद्धतीने आपला हा तळणीसाठीचा मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीचे मोदक तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला या प्रकारे मोदकाच्या कळ्या पाडता येत नसेल तर फक्त मोदक बंद करायचा आणि चमच्यानी त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, तरी देखील कळ्या अगदी सुबक दिसायला लागतात. इथे आता हा मोदक तयार झाला की आपण दुसरा मोदक देखील याच प्रकारे तयार करून पाहणार आहोत. सुरुवातीला जो आपण मोदक तयार केला त्याच्या कळ्या आधी पाडून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये सारण भरून मोदक बंद करून घेतला. आता दुसऱ्या वेळेला आपण जो मोदक तयार केला आहे त्यामध्ये आधी सारण भरलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हा मोदक सारण भरून तयार करून घेऊ शकता. आता हा मोदक तयार झाल्यानंतर देखील आपण चमच्याने याच्या कळ्या एकसारख्या करून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही मोदक तुम्ही बघू शकता मस्त सुंदर सुबक कळीदार असे तयार झालेले आहेत. आता तळल्यानंतर देखील याच्या कळ्या तशाच राहतात आणि मोदकांचा आकार अजिबात बिघडला जात नाही. सगळे मोदक या पद्धतीने तयार करून घेतल्यानंतर तेल आपल्याला सुरुवातीला दहा मिनिटं आधी मंद ते मध्यम आचेवर गरम करायला ठेवायचं आहे. मोदक घालतेवेळी गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मोदकांना हलकेसे बुडबुडे यायला लागले की मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक सोनेरी रंग होईपर्यंत आणि यावरचे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मोदक तेलात घालत असताना मोदक बुडतील इतकं तेल कढईमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे चारी बाजूनी अगदी मोदक व्यवस्थित तळला जातो. आता मोदक घातल्यानंतर सुरुवातीला आपण तो सरळ घालून घेतलेला आहे आणि जसा जसा तो तळला जातो तसा तो तेलामध्ये उलटा होतो आणि त्यानंतर चारी बाजूनी अगदी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता हलके फुलके आपले हे मोदक तळून वर आलेले आहेत. आता एक सात ते आठ मिनिटं मंद ते मध्यम आचेवर हे मोदक आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर मोदक आपण खूप मोठ्या आचेवर तळायला गेलो तर ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते किंवा आतून ते नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवर आपल्याला हे सोनेरी रंगावर हलकासा रंग बदलेपर्यंत परतून किंवा तळून घ्यायचे आहेत. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता यावरचे बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजेच आपले मोदक छान असे तळून तयार झालेले आहेत.
आता हे तळलेले मोदक आपण झाऱ्याने थोडेसे एकसारखे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण ते तेलातून काढून घेणार आहोत. मोदक तेलातून काढून घेतल्यानंतर ते एका जाळीवर काढून ठेवायचे, म्हणजे यामधली वाफ निघून जाते आणि याला पाणी धरलं जात नाही, त्यामुळे मोदक नरम देखील पडले जात नाहीत. आता हे मोदक तळून झाल्यानंतर आपण ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून हे स्टोअर करायचे आहेत, म्हणजे ते महिनाभर अजिबात खराब होत नाहीत किंवा नरम पडले जात नाहीत. इथे एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची की तळणीचे मोदक तळून घेत असताना ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे, म्हणजे ते नरम पडले जात नाही आणि आतून यांना छान पापुत्रा सुटला जातो. सोबतच मोदक खात असताना तोंडात त्याचा क्रंचीनेस देखील जाणवला जातो. तर या पद्धतीने तुम्ही हे तळणीचे मोदक नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजची पुडाच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.